नमस्कार, स्वागत आहे तुमचे आज माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत दाणेदार असे बेसनचे लाडू. त्यासाठी आपण इथं एक किलो बेसनचे पीठ घेतलेले आहे. त्यासाठी आपण सर्व गोष्टी समप्रमाणात घेणार आहोत. हे बेसनचे पीठ आपण असे मंद गॅसवर कोरडे आधी भाजून घ्यायचे. हे कोरडे पीठ आपण आता थोडा वेळ भाजूया आणि त्यानंतर याला तुपामध्ये आधी थोडा वेळ भाजायचे. आता आपण हे पीठ पाच ते सात मिनिटं कोरडं भाजून घेतलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊ. हे आता आपले तूप आहे. हे एक किलो तूप आहे. यात हे तूप आता आपण वापरायचे आहे.
हे
आता आपण या भांड्यामध्ये एक किलो तुपामधलं पाऊण किलो तूप होईल एवढं काढलेलं आहे. जर आपल्याला पुढे वाटलं की आपल्याला तूप थोडं कमी पडतंय तर आपण बेसनचे पीठ ज्यावेळेला भाजतो त्यावेळेला वरून थोडं घालू शकतो. आता आपलं हे तूप कडलेलं आहे. आता यामध्ये आपण मगाशी जे बेसनचे पीठ भाजून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आता हे बेसनचे पीठ आपण तुपामध्ये एकदम व्यवस्थित असं भाजून घेऊ. आपल्या लाडवाला चांगला कलर येण्यासाठी आपण यामध्ये थोडीशी हळद पावडर मिक्स करू. आता हे पीठ आपण व्यवस्थित असं जोपर्यंत पीठ व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत आपण यामध्ये आता भाजून घेऊ. आता हे बेसनचे पीठ व्यवस्थित असं भाजलेलं आहे. जेव्हा हे पीठ भाजतं तेव्हा त्याचे ते थोडंसं असं पातळसर होतं. आता आपण याला एका साईडला ठेवून देऊ थंड होण्यासाठी. आता या लाडूसाठी आपण एक किलो बेसनच्या पिठासाठी एक किलो साखर घेतलेली आहे. आता या साखरेचा आपण बुरा बनवायचा आहे. आता या साखरेमध्ये आपण साखर भिजेल एवढं पाणी घालायचं आहे. फक्त साखर भिजेल एवढंच पाणी आपण यामध्ये वापरायचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्याला साखर भिजेल एवढंच पाणी यामध्ये वापरायचं आहे. आता या साखरेचा आपण पाक बनवायचा. हा पाक आपण या वेळेपर्यंत बनवायचा की त्याची पुन्हा साखर बनली पाहिजे.
तयार करायला.
आता आता या साखरेचा पाक तयार झालेला आहे. अजून याला थोडा वेळ आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. आता हा साखरेच्या पाका पाकाचा बुरा तयार होत आलेला आहे. जसं जसं आपण याला हलवत राहू तसं तसं त्याची आता साखर बनत जाईल. आता तुम्ही पाहू शकता हा बुरादा आता बनत आलेला आहे.
आता हा आपला बुरादा तयारच होत आलेला आहे. आता अशा प्रकारे हा बुरादा आपला तयार झालेला आहे. या, याला आता आपण एका चाळणीने चाळून घेऊ. अशा प्रकारे आता हा आपला साखरेचा बुरा तयार झालेला आहे. नुसतं चाळायचं. या चाळणीमध्ये असा आपण आता बुरादा घेऊन त्याला चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्या प्रकारच्या गाठी राहणार नाही. तुम्ही आता पाहू शकता हा साखरेचा बुरादा तयार झालेला आहे. हा असा दाणेदार असा बनतो. आता आपण या परा परातीमध्ये जे बेसनचे पीठ भाजून घेतले होते ते थोडे थोडे घेऊ आणि या पिठामध्ये आपण आता जो तयार करून घेतलेला बुरा आहे तो मिक्स करू. आता आपण हे पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. या पिठामध्ये बसेल एवढा बुरादा आपण घालत राहायचं. आता आपण या पिठामध्ये बुरादा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. तुम्ही तुमच्या साईजनुसार छोटे मोठे लाडू बांधू शकता. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही यामध्ये काजू, बदाम किंवा ड्रायफ्रूट कोणतेही घालू शकता. तुम्ही पाहू शकता याचा असा दाणेदार असा लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू आता बांधून घेऊ.